नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत जागतिक योग दिन संपूर्ण माहिती मराठीमध्ये. चला तर मग सुरू करूया. संपूर्ण जगभरात 21 जून हा दिवस आंतरराष्ट्रीय योग दिवस म्हणून साजरा केला जातो. या दिवसाला अत्यंत मोठे महत्त्व देखील आहे. मुळात म्हणजे योगा हा कोणत्याही एका दिवसासाठी नव्हे तर दररोज करणे महत्त्वाचे आहे. योगा केल्याने आरोग्याच्या अनेक समस्या दूर होण्यासाठी मदत होते. या दिवसाचा उद्देश आध्यात्मिक आणि शारीरिक साधनेच्या फायद्याबद्दल जागरूकता पसरवणे हा आहे. 27 सप्टेंबर 2014 रोजी पहिल्यांदा संयुक्त राष्ट्राच्या महासभेत भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आपल्या भाषणात आंतरराष्ट्रीय योग दिवस साजरा करण्याचा प्रस्ताव ठेवला होता. विशेष म्हणजे त्याच वर्षी 11 डिसेंबर 2014 रोजी संयुक्त राष्ट्र महासभेने हा प्रस्ताव मंजूर केला. हेच नाही तर 21 जून हा दिवस आंतरराष्ट्रीय योग दिवस म्हणून साजरा करण्याची घोषणा केली. 21 जून 2015 हा दिवस संपूर्ण जगभरात सर्वात पहिल्यांदा जागतिक योग दिवस म्हणून साजरा करण्यात आला. या दिवशी जगभरातून लाखोंच्या संख्येने लोकांनी एकत्र येऊन योगाभ्यास केला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मांडलेल्या या प्रस्तावाला त्यावेळी तब्बल 177 देशांनी पाठिंबा दिला होता. 21 जून हा आंतरराष्ट्रीय योग दिन म्हणून निवडण्याचे मुख्य कारण म्हणजे 21 जून हा उत्तर गोलार्धातील सर्वात मोठा दिवस आहे, ज्याला उन्हाळी संक्रांती असेही म्हणतात. यामुळेच या दिवसाची निवड ही आंतरराष्ट्रीय योग दिन म्हणून करण्यात आली. आंतरराष्ट्रीय योग दिनाच्या दिवशी लोक मोठ्या प्रमाणात एकत्र येऊन योगा करताना दिसतात. योगा ही भारतीय संस्कृतीची खूप मोठी देणगी आहे. योगाचे महत्त्व भारताने संपूर्ण जगाला पटवून दिले आहे. त्यामुळेच हा दिवस जागतिक पातळीवर साजरा केला जातो. आपण आपल्या संस्कृतीचा वारसा पुढे नेऊन योगाचा प्रचार आणि प्रसार केला पाहिजे. धन्यवाद.